तर आपण कुठली कॉलनी विनायक का सासनी नगर लक्ष्मी चौसारी एरियामध्ये आले त्या घराच्या आतमध्ये साप आलाय आणि त्यांनी काठीनं पकडून ठेवलेला साप नाणेटी जातीचा बिनविषारी साप आहे या ठिकाणी अजूनही काय म्हणतात

तर या ठिकाणी हे लोणी पण नालेडी जातीचे भिनविषारी साप तर याला इंग्लिशमध्ये देखील केलंच नाही म्हणलं जात तर या सापांबद्दल असं म्हटलं जातं की एका वेळेला भरपूर प्रमाणात सापांची पिल्ली निघल्यात आहेत तर पिल्ली नसून यातील जी मादी असते त्या मादीच्या मा मादीच्या मा, मागे सात आठ किंवा दहा बाराच्या संख्येमध्ये नरतेच्या मागे लागलेल्या असतात त्यामुळे लोकं म्हणतात की सापांची पिल्ली बाहेर पडल्या तर पिल्ली नसून हा पूर्ण मोठा आडल्ट साप आहे तर आपण यांना आता पॅक करूया आणि यांना पुन्हा एक चार दिवसांनी व्यक्त करूया ते बरं खोल पाडायला तर यांना आपण आता सेफली पॅक केलंय ते चलायला पण यायच्या दिवस तर आता रेस्क्यू केलेल्या या दोन आणि दिवस आपण आपण या ठिकाणी रिलीज करतो तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा थँक्यू